आणि महत्त्वाची आणि मोठी बातमी येते, महाराष्ट्रामध्ये मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण सापडलाय. जगात थैमान घालणाऱ्या रोगाचा राज्यामध्ये शिरकाव झालेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एकाला मंकीपॉक्स झाल्याचंही समोर आलंय. सौदी अरेबियातनं आलेल्या या व्यक्तीला मंकीपॉक्स झालेला आहे आणि जगात थैमान घालणाऱ्या रोगाचा आता राज्यात शिरकाव झालाय. धुळ्यामध्ये एकाला मंकीपॉक्स झालेला आहे. महाराष्ट्रातला हा पहिला रुग्ण आहे ज्याला मंकीपॉक्सचा शिरकाव झाल्याचं कळतं आहे आणि त्यामुळेच हा पहिला रुग्ण समोर आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात नागिंद मोरे यांच्याकडनं. नागिंद, काय अधिक माहिती?
नक्कीच सध्या जगभरामध्ये थैमान घालणाऱ्या मंकी पॉक्सचा राज्यात पहिला रुग्ण हा धुळ्यात आढळून आला आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यासह राज्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. रुग्णाचे दोन्ही जे काही रिपोर्ट होते ते पॉझिटिव्ह आल्याने त्यांना आता हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये या ठिकाणी दाखल करण्यात आला आहे. मंकी पॉक्स हा संसर्गजन्य आजार असल्याने या रुग्णाला जे आहे ते स्वतंत्र विलगीकरण कक्षात ठेवण्यात आलं होतं. आणि विशेष म्हणजे मिळालेली माहितीनुसार हा जो काही रुग्ण आहे हा आता 2 तारखेला हा धुळ्यात आला होता आणि सौदी अरेबियाहून हा रुग्ण हा धुळ्यात आला होता. त्याच्या मुलीचं लग्न असल्या कारणाने तो धुळ्यात आला होता आणि आता त्यामुळे त्याला याचे काही लक्षणे जाणवू लागले आणि त्याने त्याची रिपोर्ट केला असता तो नक्की त्याला मंकी पॉक्स असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हा जो काही रुग्ण आहे हा कोणाकोणाच्या संपर्कात आला होता या सर्वांचा शोध आता धुळे महानगरपालिकेच्या विभागाकडून घेतला जात आहे. त्यामुळे हा रुग्ण सापडल्यामुळे धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये आता एकच खळबळ उडाली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी नागिंद. आणि या संदर्भात डॉक्टरांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे बघूयात.
रुग्ण साधारणतः 44 वर्षाचा असून तो नोकरीनिमित्त सौदी अरेबिया येथे असतो आणि आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी तो 2 ऑक्टोबर 2025 रोजी धुळ्यात आला होता, सॉरी इंडियात आला आणि 3/10/2025 रोजी त्रास झाल्यामुळे तो आपल्याकडे आपल्या ओपीडीत आल्याने ते मंकी पॉक्सचे लक्षणं आढळून आल्याने त्याला आपण ॲडमिट करून घेतले आणि ॲडमिट केल्यानंतर तसेच महानगरपालिकेला सुद्धा आपण इन्फॉर्म केले आणि आमचे मायक्रोबायोलॉजी तसेच स्किन डिपार्टमेंटने त्याचे स्वॅब्स घेऊन नियमाप्रमाणे National Institute of Virology Pune येथे त्याचे सॅम्पल्स महानगरपालिकेतर्फे पुणे येथे पाठवण्यात आले आणि त्याचा पहिला जो रिपोर्ट.